गणपती बाप्पा विसर्जनासाठी नगरपरिषदेनं कृत्रिम तलावाची केली निर्मिती. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा मुख्याधिकारी जाधव यांचा संदेश. नांदगाव शहरातील जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून नांदगाव नगरपरिषदतर्फे गणेश विसर्जनासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. नगरपालिकेनं कृत्रिम तलावाची निर्मिती करीत पर्यावरण बचावचा नारा दिला. नांदगाव शहरातील शिवस्फूर्ती परिसरात हे कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. नांदगाव जनतेनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद दिला होता. या कृत्रिम तलावांचा मुख्य उद्देश म्हणजे पाण्याची बचत करण्यासाठी नैसर्गिक जलस्रोतांमध्ये गणेश मूर्तींचे विसर्जन टाळणे आणि पाण्याचा अपव्यय थांबवणे असा होता. नांदगाव पालिकेनं पर्यावरणपूरक कृत्रिम तलाव तयार करीत जनतेची सोय केली. नांदगाव शहरातील नगरपालिका हद्दीतील कृषी उत्पन्न बाजार समिती, न्यायालयासमोर आणि जैन धर्मशाळेजवळ असे स्टॉल लावण्यात आले. जनतेनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असा संदेश नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांनी केल्याचं याद्वारे दिसून आलं.
बोला.
नांदगाव नगरपालिकेने गणेश विसर्जनासाठी नगरपालिका हद्दीत चार ठिकाणी गणपती विसर्जनाची सोय करण्यात आलेली आहे. नगरपालिकेजवळ एक कुंड बांधून कुंड तयार करून त्यामध्ये गणपती विसर्जन करून ते आम्ही नगरपालिका स्वतः विसर्जन करणार आहेत. तसेच येवला रोड, मालेगाव नाही मार्केट कमिटी आणि जैन धर्मशाळेसुद्धा सोय करण्यात आलेली आहे. लोकांना यापुढे आवाहन करण्यात येते की न शहर शहरवासियांनी पर्यावरणपूरक गणपती बसावे व नगरपालिकेकडे दान करण्यात यावे व स्वच्छतेसाठी नगरपालिका नेहमीच आपले सहकार्य अपेक्षित करत आहे.
loknayak news करिता प्रज्ञानंद जाधव, Nandgaon.
Loknayak news.